नवनियुक्त नगराध्यक्ष भास्कर नन्नावरे यांचा सत्कार गोलकार समाज सिंदेवाही लोणवाही नगरपंचायत यांच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. याप्रसंगी शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष सुनील उठ्ठलवार, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष दामोदर नन्नावार, गणराज्य नाट्य रंगभूमीचे निर्माते अनिल उठ्ठलवार व शिक्षक वृंद, समाजबांधव, महिला व पुरुष उपस्थित होते. नवनियुक्त नगराध्यक्ष भास्कर नन्नावरे यांचा सत्कार गोलकार समाज सिंदेवाही लोणवाही नगरपंचायत यांच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. याप्रसंगी शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष सुनील उठ्ठलवार, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष दामोदर नन्नावार, गणराज्य नाट्य रंगभूमीचे निर्माते अनिल उठ्ठलवार व शिक्षक वृंद, समाजबांधव, महिला व पुरुष उपस्थित होते. नवनियुक्त नगराध्यक्ष भास्कर नन्नावरे यांचा सत्कार गोलकार समाज सिंदेवाही लोणवाही नगरपंचायत यांच्या वतीने शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन करण्यात आला. याप्रसंगी शहर काँग्रेस कमिटी अध्यक्ष सुनील उठ्ठलवार, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे तालुका अध्यक्ष दामोदर नन्नावार, गणराज्य नाट्य रंगभूमीचे निर्माते अनिल उठ्ठलवार व शिक्षक वृंद, समाजबांधव, महिला व पुरुष उपस्थित होते.